वर्षाने गौरी माहेराला आली ग सखे माहेराला आली.
सखे माहेराला.
शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं KOKANKAR banti यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि आज दिनांक 31/8/2025 आणि आज गौरी पूजनाचा कार्यक्रम आहे. म्हणजे आमचे गणपतीचे आगमन झालेले आहे आमच्या घरामध्ये आणि आज गौरी येतात आणि ते गौरी आम्ही कशाप्रकारे आणतो ते तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला तर मग जाऊया आता आपण गौरी आणायला. व्हिडिओला असाच एन्जॉय करा. आधी होऊन देऊ. त्यांची लवकर असते.
बोललो म्हणून पटकन 5च्या आधी आणा म्हणून.
गावकरा पाटणं असतात ना गौरीच्या गाणं ग गौरीच्या तू ग.
लॉग इन ते काय पाणी पियाचा ठेवलंय काय? थोडा खतरनाक झाला रे यंदा.
तांब्या.
हे वाजव, अरे बजाव बजाव, अरे टाल घे भाई.
वाजवा रे, बजाव.
ए, मेलाय वाजल. ते सुवासिनी चला सगळ्या रे रे गाणी आहेत.
गौरी माहेराला आली ग सखे माहेराला आली.
वाजव इथं आण मेला ढुलकी.
माहेराला आली ग सखे माहेराला आली.
एका वर्षान गौरी माहेराला आली ग सखे माहेराला आली.
वाजव
ग सखे माहेराला आली ग सखे माहेराला आली.
सासरा विचारतो गौराई कुठं गेली ग सखे गौराई कुठं गेली.
गौराई कुठे गेली ग सखे गौराई कुठे गेली.
सासरा विचारते गौराई कुठं गेली ग सखे गौराई कुठं गेली.
ग सखे गौराई कुठे गेली ग सखे गौराई कुठे गेली.
बापाची लाडकी माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
ग सखे माहेराला गेली ग सखे माहेराला
बापाची लाडकी माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
सखे माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
वर्षाने गौरी माहेराला आली ग सखे माहेराला आली.
ग सखे माहेराला आली ग सखे माहेराला आली.
सासू विचारते गौराई कुठे गेली ग सखे गौराई कुठे गेली.
ग सखे गौराई कुठे गेली ग सखे गौराई कुठे गेली.
आईची लाडकी माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
ग सखे माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
आईची लाडकी माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
ग सखे माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
वर्षान गौरी माहेराला आली ग सखे माहेराला आली.
ग सखे माहेराला आली ग सखे माहेराला आली.
हीरा विचारतो वहिनी कुठे गेली ग सखे वहिनी कुठे गेली.
ग सखे वहिनी कुठे गेली ग सखे वहिनी कुठे गेली.
बापाची लाडकी माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
ग सखे माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
बापाची लाडकी माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
ग सखे माहेराला गेली ग सखे माहेराला गेली.
गौराई धुन धुविते राजतळ्यावरी गौराई धुन धुविते
पानं तशीच राहते रे. काढलेली पानं
राजतळ्या गौराई धुन धुविते राजतळ्यावरी गौराई धुन धुविते.
कुठं मी नाही राजतळ्यावरी आधी थांब, आधी आधी
सूर्यप्रकाश देते पायीच्या भेंडांवरी सूर्यप्रकाश देते.
होय होय. लगेच होतो 2 मिनिटं एक फोटो काढतो, एक फोटो काढतो.
भेंडावरी चमचम चमचम हिरवा रंग साडीवरी राजतळ्यावरी गौराई धुन धुविते राजतळ्यावरी गौराई धुन धुविते.
औषध आहे.
राजतळ्यावरी
गौराई धुना धुविते राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
घरात दाखवूया.
देते आपुलच्या चुड्यावरी सूर्यप्रकाश देते. चुड्यावरी हिरवा रंग साडीवरी राजतळ्यावरी गौराई धुना धुविते. राजतळ्यावरी गौराई धुना धुविते.
राजतळ्यावरी गौराई धुना धुविते. राज झाक घे, झाकून घे.
आता पाठी बघायचं नाही ना रे.
राजतळ्यावरी
आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.